होय, हडपसरमधनं माझ्यापर्यंत आतापर्यंत 80 ते 85 लोकांच्या तक्रारी आहेत. मी नोट डाऊन करायला सुरुवात केलेली आहे, समोर त्यांची रक्कम पण. तर काय
पाठवलं सर, आज तुम्ही उद्यापर्यंत किती वेळ काय?
बघा, स्वामी समर्थ सेवा केंद्र काळेदरा, तिथल्या मीही सेवेकरी आहे, तिथल्या लोकांचेच मला जास्त तक्रारी आहेत. ऑल ओव्हर हडपसरमधनं मला तक्रारी यायला चालू झाले. तुमचे पैसे आज संध्याकाळपर्यंत यांचे ट्रान्सफर झाले पाहिजे, नाहीतर उद्या अख्खी पुणे शहरातली शिवसेना मी इथं घेऊन येईल. आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही रस्त्यावरचे आहेत, आम्ही असे बी फाटके आहेत. आणि तुम्हाला वाटत असेल तुम्ही गुन्हा दाखल करतो, हे करतो, ते करतो, दाखवाल तुम्ही, आम्हाला गुन्ह्याची पर्वा नाही. सर्वसामान्यांना तुम्ही फसवलं, आम्ही तुम्हाला वाढत लावणार. तर गवळींना पण सांगा.
किती
आज संध्याकाळपर्यंत हे पैसे आले पाहिजे.
काल आपला गुन्हा झाला.
तुम्ही मुद्दल द्यायला चालू करा ना.